आम्ही बीड एस पी ऑफिसमध्ये जाऊन रणजित कासलेच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे परवा दिवशी ज्यांनी ते छोटं वक्तव्य केलं होतं त्या विरोधामध्ये आम्ही आज गुन्हा दाखल केलेला आहे त्यांनी जे वक्तव्य केलं होतं बोडा लावण्याबद्दल रणजित कासले तुला आमचं ओपन चॅलेंज आहे ओपन चॅलेंज आहे तुला की तू बीडमध्ये आम्ही कुणाच्याही आम्ही मर्द चावला लावतो डायरेक्ट बीडमध्ये आल्यानंतर आम्ही डायरेक्ट तुला आणि तू असं दोन समाजामध्ये तुझ्यामुळं दोन समाजामध्ये खूप वादविवाद निर्माण होत आहे तर आणि एस पींना माझी विनंती आहे की यावर तात्काळ कारवाई कार करावी यावर मकोखा लावा आणि याला कायमचं मध्ये टाकावं आणि कासले तुला एक चॅलेंज आहे आमचं तो तु आल्यानंतर तुला तो होतच लावतो परंतु तुझं तोंड तु आम्ही तर काळ करू मुंडे मुंडेसाहेबांबद्दल काल संजय मंत्री संजय सुद्धा त्यांनी अक्षयापारतव वक्तव्य विचार त्याचासुद्धा आम्ही निषेध करतो आणि कासलेला आम्ही डिप पोलीस डिपार्टमेंटला हा टार्गेट करतो सतत पोलीस एस पीबद्दल बीडचे एस पी अत्यंत चांगले आहे त्याच्या एस पीला टार्गेट करणं डीवाय जीला टार्गेट करणं याबद्दल तो सतत बोलत असतो तरी एस पीना विनंती आहे याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि कासले आहे तुला आव्हान आहे बीडमध्ये आहे तुझं तोंड आम्ही काळं करू शंभर टक्के काळं करू तू किंमत आहे तर तू बीडमध्ये आहे तुझं तोंड काळच दिसणार